महिलांच्या संसाराशी खेळणाऱ्या नराधमांना कोण देतय साथ? कोणाचा आशीर्वाद या अवैध धंदेवाल्यांना? कोणाचा पाठिंबा आणि कोणाची साथ? कोण आहे याला जबाबदार? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजले जाणारे कोयनानगर आता मात्र अवैध दारू मटका यांचे माहेरघर झाले असून या ठिकाणी अवैध व्यवसाय बंद करण्यास Satara LCB, Satara police अधिकारी समीर शेख तसेच कोयनानगर पोलीस स्टेशन यांना मात्र पूर्णपणे अपयश आलेले आहे. याच अपयशामुळे कोयना विभागातील अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झाले असून शासन फक्त बग्याची भूमिका घेत आहे. याविषयी विभागातील नागरिकांचे मत काय आहे की पोलीस आणि शासकीय अधिकारी यांचा याला पाठिंबा आहे, कारण कोयना नगर परिसरात चाललेले हे अवैध धंदे सर्वसामान्यांना दिसतात, परंतु पोलीस कर्मचाऱ्यांना का दिसत नाहीत? का दिसत्या डोळ्याला अंधार करून बसलेली ही यंत्रणा अजून किती संसार उद्ध्वस्त करणार व किती जणांचे बळी घेणार, असा संतप्त सवाल जनसामान्यातून उठत आहे. कोयनानगर पोलीस स्टेशन मात्र याविषयी आवाज उठवणाऱ्यांचा आवाज दाबण्याचे काम करत आहे असा आरोप केला जात असून रक्षकच जर चोराला साथीदार झाल्यास सर्वसामान्यांचा संसार उद्ध्वस्त होत राहणार व महिलांना बग्याची भूमिका घेऊन दुःख सहन करत बसावे लागणार. कारण एरवी विभागाचे नेतृत्व करणारे नेते पुढारी मात्र याविषयी या अवैध धंदेवाल्यांना साथ असल्यागत दिसत असून जर का असे नसते तर याविषयी आवाज का उठवत नाहीत हे मात्र प्रश्नचिन्हच आहे. अशाच रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि पाहत राहा LOKSamrat maharashtra news.